त्याच्यावर प्रश्न असतात. त्याच्यानंतर संख्यांचा गट, एक गट असतो संख्यांचा, तोच गट पुन्हा पुन्हा येतो कसा, आकृती मधला सहसंबंध, त्यानंतर कूट प्रश्न, फार छान प्रश्न असतो हा, मार्क पैकीच्या पैकी मिळवून देणार असतो आणि ह्याच्या जवळजवळ 5 ते 6 मार्कांना हा प्रश्न येतो. कूट प्रश्न अजून सुद्धा पुढं विचारला गेलेला आहे. इंग्रजी वर्णमाला म्हणजे अल्फाबेट A पासून Z पर्यंतचे अक्षर 26, त्याचा नंबर पाठ करायचा की Z ला किती नंबर येणार आहे, N ला किती नंबर आहे, T ला किती नंबर आहे, असे पाठ करायचे. ढोकळा, ढोकळ्यावरचे पण मजेशीर प्रश्न असतात, ते सुद्धा जवळजवळ 5 मार्कांना विचारले जातात. गण, चिन्ह संकेत, मनोरा, मनोऱ्याचा ते एकही मार्क आपला गेला नाही पाहिजे, मनोऱ्याचे मार्क सहज मिळतात. नंतर गणाकृती ठोकळे, विसंगत पद, प्रश्नाकृती, स्तंभावरचे प्रश्न आपले चुकतात, स्तंभ विचारले जातात, स्तंभातले प्रश्न चुकतात मुलांचे, तर तिथं परफेक्ट व्यवस्थित करायचंय. त्रिकोण गोलातील संख्या, क्रमाने येणारे पद, अक्षर संख्या गट, लयबद्ध मांडणी, दिनदर्शिका, याच्यावरचे प्रश्न शक्यतो विचारत नाही, पण एखादा प्रश्न दिनदर्शिकेवर विचारला जातो. आपल्याला प्रश्न फक्त वयासंदर्भित प्रश्न विचारला जात नाही, ह्याचं वय एवढं, त्याचं वय किती, आईचं वय किती, पूर्वी विचारले जायचे, आता विचारले जात नाहीत तसे प्रश्न. कागदाच्या गाडीवरचे परत आलेला आहे. दिशा, सहसंबंध, प्रश्नाकृती, त्याच्यानंतर अपूर्णाकृती आणि पुढचे काही प्रश्न आहेत. वेन आकृती, ह्याच्यावरचे पण प्रश्न आपल्याला सहज सुटणारे असतात वेन आकृतीवरचे. संख्यांचा गट, कूट प्रश्न, त्याच्यानंतर त्रिकोण, चौकोन, विसंगत पद, अशा प्रकारे 90 प्रश्न वेगवेगळ्या 24-25 टाईपमध्ये बुद्धिमत्तेचा पेपर असतो. त्याच्यामध्ये काही प्रश्न निवडक मी घेतलेले आहेत. भाग 2च्या पेपरमध्ये विज्ञान 35, समाजशास्त्र 35 आणि गणित 20. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला गणितामध्ये 17-18 मार्क मिळतात तो राज्याच्या मेरिटमध्ये येतो. 17-18 मार्क मिळवणारा विद्यार्थी राज्याच्या मेरिटमध्ये येतो. आतापर्यंतचा असा म्हणजे अंदाज आहे की ज्या विद्यार्थ्याला गणिताला चांगले मार्क मिळतात तो विद्यार्थी मेरिटमध्ये येतो, कारण त्याला गणित चांगला आहे, तो विद्यार्थी बुद्धिमत्तेचा पेपर सुद्धा छान सोडवतो, त्यामुळं त्याची आपोआपच. आणि हे जे प्रश्न आहेत सोडवण्यासाठी वेळ फार कमी असतो, 1 मिनिटामध्ये आपल्याला प्रश्न वाचायचा आहे, तिथं दिलेली सूचना वाचायची, त्याच्या खालचे चार पर्याय दिलेले वाचायचे आणि आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की कोणता पर्याय बरोबर आहे. काही वेळेस पर्यायामधून उत्तर मिळतं, काही वेळेस आकडेमोड करून उत्तर मिळतं आणि काही वेळेस आपल्याला पाहता क्षणी त्याचे उत्तर मिळतं. तर त्यासाठी आपल्याला थोडासा जास्त सराव पाहिजे. Number series, alphabet, coding, decoding, calendar, cube आणि ऑर्डरच्या याच्यावरचे काही प्रश्न आहेत. तर याच्यावरचे जे प्रश्न आहेत ते बऱ्याच वेळा असेंडिंग आणि डिसेंडिंग ऑर्डर, चढता क्रम आणि उतरता क्रम, मिक्सिंग ऑर्डर इन्क्रीजिंग किंवा डिक्रीजिंग मध्ये विचारले जातात. काही दोन इन्क्रीजिंग मध्ये असतात आणि त्याच्या उलट काही डिक्रीजिंग मध्ये असतात, ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्याच्यानंतर काही मॅथमॅटिकल क्वेश्चन्स असतील, ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, काही स्क्वेअर, टूचा स्क्वेअर 4, टूचा क्यूब 8, असे सुद्धा काही क्वेश्चन असतात. त्यानंतर रूट, स्क्वेअर रूट, नंतर क्यूब रूट, याच्यावरचे काही क्वेश्चन असतात. प्राईम नंबर म्हणजे 0 to 100.